चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
पाणीपुरवठा सुरू करण्यासाठी गेलेल्या सरपंच पतीचा बुडून मृत्यू. अकिवाट येथील महापुरातील दुर्घटना, अद्याप दोन बेपत्ता. अकिवाट तालुका शिरोळ येथील सरपंच वंदना पाटील यांचे पती सुहास पाटील हे पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी जात असताना पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला आहे. पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी ग्रामपंचायतीचे कर्मचारी अरुण कांबळे व सागर माने हे लाईफ जॅकेट परिधान करून पाण्यातून चालत वाट काढत होत जात होते. त्यावेळी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास अन्य सात नागरिक ट्रॅक्टरमधून अकिवाट बस्तवाड दरम्यान असणाऱ्या ओतावरील पाण्यातून सकाळी दहा वाजता प्रवास करत होते. यामधील काही नागरिक केळी आणण्यासाठी जात होते. पाण्याच्या प्रचंड वेगाने ट्रॉलीला पाण्यात खेचल्यामुळे ट्रॉली पलटी झाली आणि त्याने ट्रॅक्टरलाही पाण्यात ओढले. त्याचबरोबर ट्रॅक्टरमधील सर्वजण पाण्यात कोसळले. हे सर्व पाणीपुरवठा कर्मचारी अरुण कांबळे आणि सागर माने यांनी पाहिले व त्यांच्या अंगात लाईफ जॅकेट असल्यामुळे त्यांनी तात्काळ पाण्यात उड्या घेऊन घेतल्या आणि वाहून जाणाऱ्या आठ जणांपैकी तीन जणांना त्यांनी सुखरूप बाहेर काढले. त्यापैकी दोघे स्वतः पोहत बाहेर आले तर दोघांना रेस्क्यू फोर्सच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. त्यांना तात्काळ पुढील उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. त्यामध्ये सरपंच पती सुहास पाटील यांचा नाकातोंडात पाणी गेल्याने गुदमरून मृत्यू झाला व एकाची प्रकृती उत्तम असल्याचे सांगितले जात आहे. सुखरूप बचावलेल्यामध्ये अकिवाट येथील श्रेणिक चौगले व रोहिदास माने व खिद्रापूर येथील केळी व्यापारी अंगद मोहिते, अझहर आलासे, प्रदीप पाटील यांचा समावेश आहे. पाणीपुरवठा सुरू करण्यासाठी गेलेल्या सरपंच पतीचा मृत्यू झाल्याने गावावर शोककळा पसरली आहे. प्रशासनाकडून एनडीआरएफ व रेस्क्यू फोर्सच्या माध्यमातून बेपत्ता असणाऱ्या दोघांचे युद्धपातळीवर शोधकार्य सुरू आहे, पण अद्याप दोघे बेपत्ता आहेत. यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार, माजी सरपंच अण्णासो हसुरे यांचा समावेश आहे. दोन हजार पाच साली आलेल्या महापुरात नागरिकांना लष्कराच्या बोटीतून स्थलांतरित करीत असताना अशीच घटना राजापूर टाकळी दरम्यान घडली होती. त्यामध्ये दहा जणांना जलसमाधी मिळाली होती. त्यानंतर दोन हजार चोवीस साली आलेल्या या महापुरात अकिवाट येथील एकाला आपला प्राण गमावा लागला आहे, तर दोन बेपत्ता आहेत. त्यामुळे कृष्णा काठावरील नागरिकांनी महापुराची धास्ती घेतली आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.